नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरतीचं एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, त्यासोबतच ॲडमिट कार्डबद्दल आणि निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. मित्रांनो, आतापर्यंत किती पदांच्या परीक्षा राहिलेल्या आहेत, त्यासोबतच कोणत्या कोणत्या पदांचा परीक्षेचा निकाल लागलेला आहे या बाबतीत माहिती पाहणारच आहोत. सर्वात अगोदर आपण एक निकालाबद्दलची आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दलची एक अपडेट महत्त्वाची आहे. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ही माहिती प्रसिद्ध केलेली आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला आहे त्या जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला जाऊन चेक करायचं आहे की ही माहिती प्रसिद्ध झालेली आहे किंवा नाही. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, ग्रीन याच्यामध्ये तुम्हाला निवडणूक आचारसंहिता असल्यामुळे दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आयोजित सर्व संवर्गमधील पात्र उमेदवार यांची कागदपत्र पडताळणी रद्द करण्यात आलेली आहे. पुढील तारीख अलाहिदा कळविण्यात येईल याची नोंद घ्यावी अशा पद्धतीचे या ठिकाणी स्क्रोल होत आहे. काही जिल्हा परिषदेंची इतर तारखेला कागदपत्र पडताळणी असेल. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांची वीस मार्च दोन हजार चोवीस ला होती. म्हणजे याचाच अर्थ काय तर मित्रांनो, आचारसंहितेमुळे तुमचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते आता होणार नाहीये आणि आता जे रिझल्ट लागणं चालू होतं ते सुद्धा आता जवळपास बंद झालेलं आहे. कारण की मित्रांनो, मागच्या दहा ते पंधरा दिवसापासून राहिलेले जे पदांचे निकाल आहेत ते लागणं बंद झालेलं आहे. बऱ्याच जिल्हा परिषदांचे निकाल जे आहेत ते या ठिकाणी बाकी आहेत. मित्रांनो, बरेच जण वाट बघत आहेत कधी निकाल लागेल, तर ते आता आचारसंहितेमुळे हे आता थोडेफार लांबणीवर जाऊ शकतात. तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते या ठिकाणी थांबवलेलंच आहे आचारसंहितेमुळे, परंतु मित्रांनो या ठिकाणी निकाल देखील प्रसिद्ध होत नाहीये. तुमचे जे उर्वरित पदांचे निकाल जे आहे ते निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर लागू शकतात आणि तुमची जी राहिलेली परीक्षा आहे या ठिकाणी मित्रांनो पहा, जसं की कंत्राटी ग्रामसेवक असेल, आरोग्य परिचारिका असेल, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के चाळीस टक्के असेल आणि मुख्य सेविका अंगणवाडी पर्यवेक्षिका जे आहे पेसामधील काही पद आहे, परीक्षा देखील होणं बाकी आहे. जी न्यूज आपण मागे पाहिलेली होती मित्रांनो, आचारसंहितेनंतर परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. आणि त्याचबरोबर कंत्राटी पदभरती जी आहे या ठिकाणी पहा, जिल्हा परिषद जालनाची वेबसाईट आहे. यांच्या ज्या कंत्राटी भरतीच्या ज्या काही परीक्षा असतात, काही स्किल टेस्ट असतात, त्या देखील या ठिकाणी पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीची ही हेडिंग आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साडेबारा वाजता आयोजित accountant, record keeper and case registry assistant या पदाची वीस गुणांची कौशल्य चाचणी लोकसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहिता लागू झाली असल्याने पुढे ढकलण्यात आले बाबत उमेदवारांना सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या ज्या काही पदांच्या तुमच्या परीक्षा किंवा स्किल टेस्ट ज्या होणार होत्या त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत, तर तिचीही उमेदवारांना सूचना देण्यात आलेली आहे. काय म्हटलं या सूचनेमध्ये, दिनांक अकरा एप्रिल दोन हजार तेवीस व दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या सुधारित जाहिरातीनुसार accountant cum data entry operator, case registry assistant and record keeper या कंत्राटी पदांची प्राप्त अर्जाची छाननी अंती पा पात्र व अपात्र उमेदवारांचे काही आक्षेप किंवा हरकती दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पर्यंत सुट्टीचे दिवस वगळून कार्यालयीन वेळेत मागविण्यात आल्या होत्या. त्यानुसार गुणवत्ता यादी संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात येत असून सदर गुणवत्ता यादीच्या ऐंशी टक्के गुणांची यादी तसेच वीस गुणांच्या संगणक कौशल्य चाचणीबाबत दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता टेलिमेडिसिन विभाग, जिल्हा रुग्णालय, जालना येथे घेण्यात येणार होती. परंतु सद्यस्थितीत लोकसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेचा कालावधी असल्यामुळे सदर कौशल्य चाचणी ही तात्पुरत्या स्वरूपात पुढे ढकलण्यात येत आहे. याबाबत पात्र उमेदवारांना दूरध्वनीद्वारे कळविण्यात आले असून माहितीस्तव संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात येत आहे. पुढील प्रक्रियेबाबत संकेतस्थळावर स्वतंत्रपणे कळविण्यात येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी, अशी माहिती या ठिकाणी जिल्हा निवड समिती तथा जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय, जालना यांच्याकडून ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि ही जी माहिती आहे मित्रांनो कंत्राटी पदभरतीसाठी आहे आणि ही जी माहिती दिली आहे ती जिल्हा परिषद जालना यांनी दिलेली आहे. परंतु जर मित्रांनो अशाच पद्धतीने जिल्हा परिषदामधील आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक यांच्यासाठी अशाच पद्धतीने जर उमेदवारांसाठी सूचना प्रसिद्ध केली असती, जे मोठं आपल्या सर्वांच्याच मनामध्ये कन्फ्युजन तयार झालेलं आहे की परीक्षा होणार आहेत किंवा निकाल लागणार आहेत उर्वरित पदांच्या की नाही, या पद्धतीचं जे एक शंका आहे, एक आपण सर्वजण वाट बघत आहात, त्याबद्दल अशाच पद्धतीने जर सूचना प्रसिद्ध केली असती तर सगळ्यांचेच या ठिकाणी संकोच दूर झाले असते. परंतु मित्रांनो अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची कोणत्याही जिल्हा परिषदेने अशा प्रकारची माहिती अजूनपर्यंत तरी प्रसिद्ध केलेली नाही किंवा मित्रांनो ग्राम विकास विभाग देखील तशा पद्धतीची नोटीस प्रसिद्ध केलेली आपल्याला पाहायला मिळाली नाही. पण हे कंत्राटी पदभरतीसाठी अशा पद्धतीची ही प्रेस नोट या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. जर मित्रांनो आता उर्वरित पदांच्या परीक्षेबद्दल अशा पद्धतीचंच ऑफिशियल अपडेट आलं की जर तुमच्या आचारसंहितेमध्ये किंवा आचारसंहितेच्या नंतर परीक्षा राहिलेल्या पदांच्या किंवा ज्या काही पदांचे निकाल लागणे बाकी आहेत, काही झेडपीचे निकाल लागायचे बाकी आहेत, अशा पद्धतीनं काही जर त्यांनी अपडेट दिली तर तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. आचारसंहितेच्या नंतर तर तुमच्या परीक्षा शंभर टक्के यांना घ्यावेच लागतील. जसं अपडेट येत राहील तसं आपल्या चॅनलवर तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळेल. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढीच महत्त्वाची माहिती द्यायची होती की निवडणूक आचारसंहितेमुळे तुमचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहेत ते या ठिकाणी पुढे ढकलण्यात आलेले आहेत आणि कंत्राटी पदभरतीचे जे स्किल टेस्ट होणार होते ते देखील या ठिकाणी पुढे ढकलण्यात आलेले आहेत. आरोग्य सेवक, ग्रामसेवक या पदाची अजूनपर्यंत त्यांनी देखील कुठल्याही प्रकारची अपडेट दिलेली नाहीये. याबद्दल जशी मला अपडेट मिळेल तशी मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. यामध्ये पहा मित्रांनो, स्थापत्य अभियांत्रिकी विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी शिक्षण, विस्तार अधिकारी पंचायत, विस्तार अधिकारी कृषी, वरिष्ठ सहाय्यक लेखाचा निकाल लागलेला आहे. वरिष्ठ सहाय्यक या पदाचा काही जिल्हा परिषदांनी त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेला नाही, काही जिल्हा परिषदांनी प्रसिद्ध केलेला आहे. जसं की उदाहरणार्थ पुणे झेडपीचा निकाल राहिलेला आहे. यासोबतच मित्रांनो रिगमन दोरखंडवालाचे निकाल लागलेले आहेत. प्रयोगशाळा तंत्रज्ञ, पशुधन पर्यवेक्षक पदाचा काही जिल्हा परिषदांनी त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर निकाल दिलेला आहे, काहीचा राहिलेला आहे. तुमचा कोणत्या पदाचा निकाल येणं बाकी आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याबद्दल त्या जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर चेक करून जर माहिती आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा निकाल अजून तरी मात्र लागलेला नाही. या पदाच्या नॉन पेसाच्या परीक्षा झालेल्या आहेत. त्याच्यानंतर कनिष्ठ सहाय्यक लेखाचा निकाल लागलेला आहे. कनिष्ठ सहाय्यकचा देखील निकाल लागलेला आहे. कनिष्ठ लेखा अधिकारी लागलेला आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम आणि ग्रामीण पाणी पुरवठा याचाही निकाल लागलेला आहे. कंत्राटी ग्रामसेवक या पदाची परीक्षा राहिलेली आहे. औषध निर्माण अधिकारी या पदाचे काही जिल्हा परिषदांनी निकाल लावलेले आहेत, काही जिल्हा परिषदांनी निकाल लावायचे बाकी आहेत. आरोग्य सेविकेची परीक्षा राहिलेली आहे. आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्य पुरुष सेवक पुरुष चाळीस टक्के याही पदांच्या परीक्षा घेणे बाकी आहे. तर अशा पद्धतीची आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. याबद्दल तुमचे काही अजून प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा इतर नवीन अपडेटसाठी. धन्यवाद.